कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवीभक्तांसाठी अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीने महाप्रसाद आणि प्रथमोपचार सेवा देण्यात येत आहे.
तुळजापूरला पायी जाणाऱ्या सर्व देवी भक्तांना अश्विनी सहकारी रुग्णालय सोलापूरतर्फे महाप्रसाद वाटप तसेच प्रथमोपचार सेवा देण्यात आली. या उपक्रमामुळे हजारो भाविकांना मोठा दिलासा मिळाला. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन संचालक व प्रशासकीय अधिकारी अशोक लामतुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी उपप्रशासकीय अधिकारी सचिन बिज्जर्गी, विनायक अवधूत, अशोक आंबळे, शरद बनसोडे तसेच अश्विनी हॉस्पिटल व कर्मचारी मित्र परिवार यांनी सक्रिय सहभाग घेतला. सेवेच्या या कार्यात प्रशांत गायकवाड, जगदीश गंगदे, प्रकाश गायकवाड, परशुराम तंत्रेकर, सुनील चलवादी, संजय तुपडे, विरेश मेरू, गेनसिद्ध निकंबे, अरुण शिंदे, नागेश उमरणी, सुहास पत्रुडकर, अर्जुन पुजारी, वाजिद मुजावर, तौफिक मुल्ला आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. या उपक्रमाद्वारे अश्विनी रुग्णालयाने सामाजिक बांधिलकी जोपासत सेवा हाच धर्म या भावनेतून देवभक्तांची मनापासून सेवा केली.